नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, प्रत्येकजण मला कॉल करतंय, टॉर्चर करतंय की बाबा तुम्ही कशाला हे असे व्हिडिओ बनवता, कशाला जगाला तमाशा दाखवता. आता माझ्या लाईफमध्ये काय चालू आहे हे मलाच माहिती आहे. तुम्हाला माझ्या अवतारावरनं तर कळतच असेल बाबा शुभांगीताईची अवस्था काय आहे, करती काय आहे शुभांगीताई. तुम्हाला बोलायला काय जातंय, तुम्ही काही बोलताय, तोंडाला येईन ते तोंडाला येईन ते, काय हरकत नाही आहे बोला, पण मला हे सोशल मीडियाला शेअर करणंच आहे, सांगणंच आहे सोशल मीडियाच्या लोकांना की बाबा माझ्या आयुष्यात काय चालू आहे. कारण का हे सोशल मीडियामुळंच माझं लग्न झालं आहे. तुम्हालाही माहिती आहे हे आमचं इंस्टाग्रामवरचं प्रेम आहे. प्रत्येक लोका लोकांना माहिती आहे की आम्ही हे लग्न कसं केलं आहे, काय केलं आहे, तरी पण तुम्ही टीका करताय. आणि टीका करणारे लांबची नाही, जवळचीच आहे. हे बसत्यात असे. आणि जास्त करून शक्यतो मी कुणाची नावं नाही घेत, माझे मिस्टर ड्रायव्हिंग लाईनमध्ये असतात आणि ड्रायव्हिंग लाईनमधलेच बरेचसे त्यांचे मित्र एका ठिकाणी बसले का चाव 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 मरणाची इतके डेंजर घाण घाण बोलतात. आम्हाला बऱ्याच जणांनी रेकॉर्डिंग टाकल्या, बऱ्याच जणांनी कॉल करून सांगितले, अरे बाबा असं असं शुभांगीताई तू करते तर तुला तुझ्याबद्दल घाण बोलतात आमकं डमकं. मी तरीही त्यांच्याकडे लक्ष आणि त्यांना एवढंच सांगणं आहे, माझं सोशल मीडियामुळं लग्न झालं आहे, मी सोशल मीडियाला हे टाकत राहणार. तुम्हाला बघू वाटलं बघा, नाहीतर कमेंटमध्ये तुमच्या आयडियाज टाका मला, मी ब्लॉक करून टाकेन तुम्हाला. मला तुमची गरज नाही आहे. मला बाकीची पब्लिक प्रेम करणार आहे, मला सपोर्ट करणार आहे. मला अपेक्षा होती की तुम्ही मला काहीतरी सल्ला द्यावा, त्यातून तुम्ही काही सल्ला देणारी माणसं नाहीत, काही नाही. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच आहे की मी आजूला डिवोर्स मागते, कारण का बाद झाले पोरखेळ काय व्हायला लागले, सगळी मला नावं ठेवायला लागलेत, सगळी मला बोलायला लागलेत, त्यामुळं मी डिवोर्स मागणार आहे. बघा आजू काय म्हणतो काय नाही डिवोर्स मागितल्यावर.
हॅलो.
हॅलो,
हां बोल, काय काम आहे?
काय काम असणार आहे?
तू तर म्हणली की मला मग फोन नाही करायचं, मग हे नाही करायचं, मग काय फोन करते?
काय फोन करते म्हणजे आपला काय डिवोर्स बिवोर्स झाला काय? फोन नाही करायचा, काय नाही करायचं? हा, आपला काय डिवोर्स बिवोर्स झालाय, फोन नाही करायचं, काय नाही करायचं?
हां, तू तर म्हणली की मला त्या दिवशी फोन करायचा नाही म्हणून.
हा, रागाच्या संकेत मी म्हणल्यावर लगे फोन नाही करायचा. आता बरोबर आहे ना, दुसरी बायको भेटली त्यामुळे काय गरज आहे? हा, बरोबर आहे ना, दुसरी बायको भेटल्यावर गरज काय आहे बाबा हिचा फोन.
काय गरज आहे? आपण तू तसं म्हणले म्हणून मी म्हणलं, आता म्हणलं बघू किती दिवस फोन नाही करीत काय.
हम्म, इथं पोरगी आहे का काय आहे आपली, त्याची नाही काळजी आपल्याला. काय दुसरी बायको
पोरीला पोरीला बोलतोय मी, पोरीचं नको टेन्शन घेऊ तू.
दररोज बायको भेटली आपल्याला तिथं मस्त पैकी खायचं प्यायचं मजेशीर राहायचं.
हां
माझ्या इंस्टावर व्हिडिओ अपलोड करायचे असं तसं.
हां
माझे व्हिडिओ कशाला अपलोड करताय?
हम्म.
लोकाला कळलं पाहिजे हा ना की हाय बाबा सोबत म्हणून.
मग लोकाला काय तमाशा दाखवू?
लोकाला कशाला तमाशा दाखवू मग? फेसबुक युट्यूबला व्हिडिओ सोडताना बरं विचार करत नाही कशाला फेसबुक कशाला लोकाला तमाशा लागायचंय.
हम्म.
फक्त इन्स्टालाच व्हिडिओ सोडायचा असं दोघ लोकांना वाटलं पाहिजे हे किती एकत्र आहेत बाबा, हा ना?
हम्म.
हा
इंस्टाग्राम व्हॉट्सअपचं काय ते सोशल मीडियात नको सांगू मला.
सोशल मीडियाचं नाही सांगत मी, मी माझं मीच सांगते. कवर असं राहायचं करायचं, कवर असं भांडायचं.
मग तुला म्हणलं की ये म्हणून.
मला कष्टाचं मला यायला जमणार, मी नाही तिथंचले फालतूक धंदे करत. किती बाई असताना आपण तिथं तिथं राहायला जायचं.
मग बाईक तिकडेच, मग तिकडेच बाईक जाय मग.
आणि मी जर दुसरा नवरा केला असता तर? आ करणारच आहे मी, मी पण कवर एकटी राहू, कवर एकटी.
करून बघ. तुला जग तुला जगायचा कंटाळा आला असला करून बघ.
मग स्वतःला नाही का जगायचा कंटाळा आला, स्वतःने मरायचं ना.
मार की मला मग.
दुसरी बायको करायच्या आधी. हम्म मी कशाला मारू, काय गरज पडली?
मग मार की मला मग.
आपण आपल्या जीवाला जर लाज वाटत असेल तर आपण मरून जावं.
हा.
माझी काय गरज पडली मारायची कुणाला आणि कुणाला काय करायची? हा
मी काय मारू?
हा मग विचार तेवढाच येत बरं कसं येतंय कायला मरून? मला म्हणतो जगायचा कंटाळा आला असन तर कर की दुसरा नवरा म्हणून. हा मग कवर आयुष्य एकटीने काढायचं?
हां.
तू तुझी तू मजेशीर राहतो. आजवर मी कधी नाही बोलले तुला आर तुर, पण म्हण जाऊ दे जाऊ दे माणूस की म्हणलं आज सुधरण उद्या सुधरण, ते काय ते जास्तच वाढत चालले.
काय वाढत चाललंय?
हम्म
काय वाढत चाललंय?
तुझे तुला तरी पटतंय का तू वागतोस काय, करतोस काय? आपल्याला एक लेकरू झालंय बाबा, आपण करायचं.
मी मी नजर वागतोय.
हम्म काय नाही राहू दे, जगाला पटतंय का बघ, बघ लोकांच्या कमेंट किती घाण आहेत.
लोकांचं काय करायचं मला? लोकाला थोडी ना आणायचं.
हम्म लोकांना सोशल मीडियाची लोक सारे मला फोन करून म्हणतात ताई असं काय आणि ताई तसं काय, किती लोक मला नावं ठेवायला लागले. तुला कोण ठेवतंय नावं? तू गडी आहेस. मला लोक नावं ठेवू राहिले.
मग ये की मग.
मला नाही ना जमणार, मला जमणारच नाही. किती जरी प्रयत्न केलास का तू, मला नाही जमणार ते दोन दोन आणि तीन तीन बायां घेऊन राहणं. माझ्या आई बापांनी नाही शिकवलं आम्हाला, नाही वळणं लावली असली.
हां. <clears throat>
हा
त्या आवाजाला काय झालंय?
माझ्या आवाजाला काय कवाय ना, तुला काय करायचंय?
काय कर हे कोणतं बोलणं काय करायचं म्हणजे?
तुला काय करायचंय माझ्या आवाजाला? काही होऊ काही मरू जगू, तुला काय घेणं आहे? फोन केलाय बस झालं.
बर.
मी विचारा हे फोन कराय केलाय तुला बाबा काय करायचं काय नाही, नाही तर डिवोर्स तरी घे, हे कुठं नाही तरी बंद कर. दुनिया मला नावं ठेवती,
कोण नाव होतं काय?
सारी ठेवत्यात मला नावं. मला फोन किती का आले सकाळ दोन तीन दिवस झाले मी फोन सगळ्यांचे उचलते. हा तरी दुनिया मला नावं दुनिया नावं ठेवती मला.
हां. मग काय करू? <coughs> बर.
हम्म काय ते काय नाही मिटवून घे तू तुझं तुझं काय असन नसन मला सांग, नाही तर दिवस दिवस घेऊन माझी मला रिकामं कर.
आम्हाला ठेवत नाही का?
मग पोरगी मी आम्ही आमचं आम्ही निवांशीर राहू बघ. तुझ्या काही अडलं नाही माझं तुझ्या तुझं.
तो तो पोरगी आणून दे मला.
नाही बाबा, तुझ्याकडे काय देऊ? तू राहतोस बाहेर त्या दुसऱ्या बाईला घेऊन आणि तुझ्याजवळ पोरगी आणून देऊ काय मी? कशी देऊ बरं, कुठल्या भरोशावर देऊ?
हां.
हा काय वळण देणार आहेस?
पोरगी मला लागत.
हेच वळण देणार आहे का? दुसरी तिसरी बायको करायची वळण देणार? तिला शिकवशील दुसरा तिसरा नवरा कर म्हणून.
बाया कोण नवऱ्या करीत असते का?
हम्म?
बाया नवरे करीत असते का?
त्याला काय झालं? त्याला काय आज थोडी नियम आहे काय जगात की नवऱ्याने दुसरी बायको केली तर बायकोनं नाही केला पाहिजे नवरा, असं नियम आहे कुठं?
मग नियमच आहे.
ते ते नियम ते आता ज जमाना बदलला सगळा. एकदा दोनदा बायको सहन करत असते, परत परत नसते सहन करत.
हां.
चार चार बाऱ्या तेच उठायचं आणि गुगान करायची, ते नाही करत कोण.
हां हां. हां.
हम्म. सुधारायचं बघ जरा स्वतःला.
बर.
सारी दुनिया म्हणत होती बाबा चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
सुधरत आहे मी, सुधारलेलो आहे.
लगेच दुसरी बायको करून तिच्या संग संसार थाटून बसला जरी कामाहून.
कोणी संसार मांडलाय?
हम्म, दिसत नाही का मला काय? असं व- समजूच नको मला काही दिसत नाही, मी काय बघत नाही, मी काय करत नाही. सारं दिसतंय मला.
पुढे एक तरी व्हिडिओ टाकला का संग?
नाही, अजिबात नाही. कसं एक व्हिडिओ तू मला ब्लॉक केलं, तुला वाटत असेल हिला ब्लॉक केलं, काही नसून दिसत. मग सारं दिसतंय, मी सारं बघत असते.
हम्म.
हा.
हा होय.
हम्म.
केव्हापासून हुशार झाली एवढी?
तुला काय वाटलं अडाणीच आहे काय? अडाणी असते तर तुझ्या संग लग्न नसते ना करून आले.
हम्म.
हम्म.
वाचता येतं का तुला?
नाही येऊ दे, तुला काय करायचंय? त्याचा तर फायदा घेतलास तू. वाचता येत नाही काय नाही, वाचता येत नाही काय नाही, त्याचा तर फायदा घेतला.
हम्म. हम्म. काय फायदा घेतला?
हम्म. त्याचा तर मेन फायदा घेतला तू. हिला वाचता येत नाही काय नाही, आपण कुणाला चॅटिंग करू, कुणाला कसं वावरू, साऱ्या गोष्टीचा याचा तर फायदा घेतला माझ्या अडाणीपणाचा.
हम्म.
हम्म.
अजून?
मला काय तुला जास्त वाद घालण्यात अर्थ नाही बघ. काय असं नसन फैसला सांग आपला, डिवोर्स घ्यायचा का काय करायचं?
बरं सांगतो फायसला तुला.
हम्म.
उद्या बी सांगतो मग काय फायसला आहे काय नाही.
हा, काय असन नसन मला सांगून टाक, कारण का मी वैतागलेली. उठायचं आणि ते पब लोकांचं बोलणं ऐकून घ्यायचं, घरातल्यांना तोंड द्यायचं, कामाला जायचं का?
सांगतो मी. मला उद्या दिव उद्या विचार करून सांगतो मी तुला.
हा, उद्या सांग नाही परवा सांग, पण माझी मला आहे ना लवकरात लवकर निर्णय सांग. तू मस्त मजेशीर आहे, पण मा वाटोळं होऊ राहिले सारं.
कोण नाही म्हणजे मग दुखत आहे मरणाचं, मी तर ॲडमिट आहे.
हा, राहू दे, बघितलं मी तू किती ऍडमिट आहे, किती तुझं दुखत आहे, सगळं पाहिलंय मी. राहू दे.
तो काय दुखत आहे?
माझं नाही काय दुखत. तुला कोण म्हणतं माझं काय दुखत आहे का करत आहे?
हा होय.
हम्म. ठेवू का बघ. बघितलं ना मित्रांनो आणि मैत्रिणींनो, डिवोर्स मागितल्यावर काय म्हणला आजू आणि काय नाही, ह्याला कसं सांगा आणि काय नाही. माझं एवढंच म्हणणं आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेवढं शक्य होईल तेवढं. आणि प्लीज कमेंटद्वारे सांगा की बाबा ताई असं, ताई तसं. मी तुमच्या शंभर टक्के कमेंटवर विचार करेन, फक्त घाण कमेंट काय करू नका. आणि आवडलं की लाईक, कमेंट, शेअर. आणि तुम्ही जेवढं मला सबस्क्रायबर करचाल तेवढंच मी माझ्या मुलीला सांभाळू शकते व्यवस्थित, घरी बसून तिला शिक्षण वगैरे, जेवण वगैरे करू शकते. त्यामुळे प्लीज सबस्क्रायबर करायला विसरू नका. ही शुभांगीताईची कळकळीची विनंती.